Mira Bhayander शहरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रात प्रथमच मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून वाहतूक नियंत्रणासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. या नव्या यंत्रणेमुळे वाहतूक नियम तोडणाऱ्यांवर अधिक प्रभावी आणि त्वरित कारवाई शक्य होणार आहे. वाहतूक सिग्नल तोडणे, हेल्मेट न वापरणे, डबल सीट चालवणे तसेच रांगोळी किंवा नो पार्किंगमध्ये वाहन उभे करणे यासारख्या गुन्ह्यांवर आता ए आय आधारित प्रणालीद्वारे लक्ष ठेवले जाणार आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसोबतच स्मार्ट विश्लेषण करणारी ही प्रणाली वाहनांची नंबर प्लेट ओळखून थेट दंडाची नोटीस पाठवेल. पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी सांगितले की या तंत्रज्ञानामुळे नियमबद्धतेकडे नागरिकांचा कल वाढेल आणि शहरातील वाहतूक अधिक सुरळीत होईल. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांना शिस्तबद्ध वाहतूक संस्कृतीकडे वळवणे हा आहे. तसेच संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये शंभर कॅमेरे हे कार्यरत असून भविष्यामध्ये अजून शंभर कॅमेऱ्यांचे उपाययोजना पोलीस आयुक्तालय यांच्याकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे मनुष्यबळही वाचणार आहे. नागरिकांना यापुढे वाहतूक नियमांचे पालन करणे अनिवार्य असणार आहे, कारण आता नियम तोडल्यास लगेचच त्याची नोंद होणार असून दंडात्मक कारवाई टाळता येणार नाही. मीरा भाईंदरमध्ये वाहतूक नियमांचे पालन अधिक काटेकोरपणे करण्यात येणार असून ए आयच्या माध्यमातून वाहतूक नियंत्रण अधिक कार्यक्षम होणार आहे. नियम तोडणाऱ्यांसाठी ही एक स्पष्ट चेतावणी आहे, सावध व्हा, नियम पाळा.
मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय तर्फे आपला जो आयुक्तालय आहे त्या ठिकाणी जे ट्रॅफिकचे व्हायोलेशन जे लोक करतात त्याच्यासाठी आपले जे कॅमेरे आहेत त्याचा वापर करणे आणि त्या कॅमेरेचा जो फीड आहे त्या फीडमधून ए आयचा वापर करून कोणी कोणी व्हायोलेशन केलेत याचा डिटेक्शन करणे आणि त्यासाठी मनुष्यबळचा वापर न करता वॉचर्स वगैरेची आवश्यकता जी पूर्वी होती ते न त्याला बाजूला करून आपण तंत्रज्ञानाचा वापर करून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आता ट्रॅफिकचे चालान हे करण्याचे सुरू केलेलं आहे. यात मनुष्यबळ वाचतो आणि आपल्याला लोकांना पण कळते की हे आता या ठिकाणी नवीन हे सुरू झालेलं आहे, त्यामुळे ट्रॅफिकचे व्हायोलेशन्स पण कमी होतील असा अशी आमची अपेक्षा आहे. याच्यामध्ये सध्या आम्ही विदाऊट हेल्मेट, सीट बेल्ट, नंतर ट्रिपल सीट हे सर्व घेतलेलं आहे आणि पुढे over speeding, wrong side driving आणि रेकलेस ड्रायव्हिंग हे पण आम्ही तिथे घेणार आहोत. असा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून ट्रॅफिकचा चालान जनरेट करण्याचा हा आमचा एक प्रयोग आहे आणि बहुतेक might be the first in Maharashtra, I don't know, I not sure. तो <clears throat> दुसरा जो विषय आहे आजचा, ते असा आहे की आपले आयुक्तालयामध्ये परिमंडळ एक मध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत ते सर्व, त्यानंतर सर्व ए सी पी ऑफिस आणि डी सी पी ऑफिस यांना I S O nine thousand one two thousand fifty fifteen याचा प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आपल्याला कदाचित माहीत असेल की मागे I G D G कॉन्फरन्समध्ये माननीय पंतप्रधान महोदय साहेबांनी सूचना दिली होती की आपले जे पोलीस आहे ते स्मार्ट असले पाहिजे. स्मार्टचा विषय असा आहे, अर्थ S for strict and sensitive, M for modern and mobile, A for alert and accountable, R for reliable and responsive, T for technosavvy and trained police force. हे सर्व जे आहेत मानके आपण कुठपर्यंत पोहोचलो याचा एक एक्सटर्नल ऑडिट करून, जनतेकडून फीडबॅक घेऊन, प्रत्येका पोलीस स्टेशनमध्ये पंच्याहत्तर लोकांचा फीडबॅक घेतला आणि एकूण पंच्याहत्तर गुणिले सुमारे एक हजार लोकांचे फीडबॅक झाले आणि त्यानंतर हे I S O certificate आपल्याला प्राप्त झालेलं आहे. असे I S O certification आम्ही झोन टू आणि झोन थ्री म्हणजे वसई विरारचे पोलीस स्टेशन आणि तिथले आयुक्तालय ते पण आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये करणार आहोत.
सर, ये हिंदी.